तर थोर समाजसेवक anna hazare यांनी पुकारलेल्या या आंदोलनाला मराठा क्रांती मोर्चानं पाठिंबा दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर उद्या मराठा क्रांती मोर्चाची राळेगणसिद्धीमध्ये एक बैठक देखील होणार आहे. anna hazare यांनी शेतकऱ्यांसाठी ज्या 20 मागण्या केल्यात त्याच मराठा मोर्चाच्या देखील आहेत आणि म्हणूनच ही एक बैठक उद्या होणार आहे.
राळेगणसिद्धी येथे थोर समाजसेवक anna hazare यांनी जे गेल्या 7 दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलेले, शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या अण्णांनी उचललेल्या आहेत त्या मराठा क्रांती मोर्चाच्या पण मागण्या होत्या, त्याला पाठिंबा म्हणून उद्या आम्ही राज्यव्यापी बैठक तिथे घेत आहोत. राज्यातले पूर्ण आमचे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक तिथं बैठकीला येणार आहेत आणि आंदोलनाची पुढील दिशा, अण्णांचं अहिंसक मार्गाचं आंदोलन भारतभर कसं पोहोचता येईल असे भारतातून लोक तिथे येऊ लागलेले आहेत आणि आम्ही पण आता उद्या मराठा क्रांती मोर्चाचा जाहीर पाठिंबा अण्णांना देणार आहे.
या आंदोलनाला मराठा क्रांती मोर्चानं पाठिंबा देण्याच्या संदर्भात उद्या त्या ठिकाणी यादव बाबा मंदिरामध्ये राज्यातील सर्व समन्वयक कार्यकर्ते त्या ठिकाणी जमणार आहेत आणि त्या बैठकीमध्ये पाठिंब्याचा ठराव करून पुढची दिशा आंदोलनाची कशी राहील ते त्या ठिकाणी ठरवण्यात येणार आहे. आणि हे शेतकऱ्यांचे प्रामुख्याने ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, ते सोडवण्यासाठी मराठा क्रांती मोर्चा अण्णा हजारेंचे जे जनआंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेणार आहेत आणि आंदोलन त्या ठिकाणी सर्वजण मिळून एकत्रितपणे त्याचा निर्णय घेणार आहोत.